दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
नाशिक शहरात संयुक्त जन आक्रोश मोर्चाने प्रचंड दणदणाट केला. अंधारातून उजेडाकडे हा संदेश देत शासनाला जाग आणण्यासाठी हजारो कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरत घोषणाबाजी केली. बेरोजगारी, स्मार्ट मीटर, खाजगीकरण, प्रशासनातील सर्वव्यापी भ्रष्टाचार, महापालिकेतील गैरव्यवहार, कुंभमेळ्यातील अनागोंदी कारभार, कृषीमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत बोगस कागदपत्राद्वारे झालेला कोट्यवधी रुपयांचा अपहार, एम डी ड्रग्ज, कोयता गँग, अंमली पदार्थ, बिंगो, बुलेट ऑनलाईन जुगारामुळे तरुणाई उद्ध्वस्त होत असल्याचा निषेध यावेळी नोंदवण्यात आला. पोलीस व सत्ताधाऱ्यांचा मूक पाठिंबा, खड्डेमय रस्ते, आरोग्य व पाणी प्रश्न, काळे ठेकेदार, स्मार्ट सिटी अंतर्गत कोट्यवधी रुपयांची उधळपट्टी अशा अनेक मुद्द्यावरून आंदोलकांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. या जन आक्रोश मोर्चामध्ये शिवसेने ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सक्रिय सहभाग घेत सरकारवर कडाडून टीका केली. याबाबत नाशिक जिल्हा सहकार सेनेचे अध्यक्ष तथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शहर महिला अध्यक्षा स्वागता उपासनी यांनी अधिक माहिती दिली. याप्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिनकर अण्णा पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे नाशिक जिल्हाध्यक्ष डी जी सूर्यवंशी, माजी आमदार वसंत गीते, खासदार राजाभाऊ वाजे, सलीम मामा शेख, नाशिक जिल्हा सहकार सेनेचे जिल्हाध्यक्ष तथा नाशिक मनसे महिला शहराध्यक्षा स्वागता रमेश उपासनी, निर्मला राऊत, कविता गांगुर्डे, सुनीता राऊत, वैशाली कडाळे, उषा पवार, केशव धर्माचारी, प्रकाश कडाळे, जगदीश हासन, रवी निकोडे, गोटू गाडवे, सागर कोरडे, अक्षय पवार, निवृत्त बेंडकुळे, सुरेखा लगरे, रेश्मा गाडवे, संगीता गाडवे, सरला वाघमारे, सोनी शांताराम यांच्यासह जिल्हा व जिल्ह्याबाहेरील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सामान्य नाशिककर मोठ्या संख्येने उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, दिंडोरी वृत्तांत न्यूज, दिंडोरी.